काय करते? झालं का काम?
काय नाही बादली होती हो, आता दूध झालं.
लय ग जेवले की.
जेवला का?
लय ग माझी गुणाची सोनी.
मग आता काय काम करायला लागतंय आता या. जेवला का?
जेवली की.
जेवली वय?
तू जेवलीस का?
नाही, आता ये दोन दोन जेवायचं याच.
अगं काय सांगू तुला,
मग हे तर उन्हात काय आहे, तिथं सावलीला बसायचं, तिकडं काय आहे आता?
अगं पोटात राहिना झालंय.
काय झालं?
ती अश्विनी आहे का नाही, अगं तुला लय शिव्या देती.
हा मला वय हा, तिचं थोबाड सारखं जळलेलंच आहे, मला सारखी माया जळतच राहते, सारखी मला शिव्या देत असते.
होय.
काय मग कमी पडतंय काय माहिती तिला.
अगं म्हणती काय काम करते का, उंडगी नुसती बसून खाती, तिला काय काम येतं का?
हा
आणि अगं तुझ्या खानदानाचं सगळं काढती. तिच्या बापाने काय दिलंय का, तिच्या भावाने काय दिलंय का, माझ्या बापाने हे दिलंय, माझ्या बापाने ते दिलंय.
मग काय अशीच माग लागून आली का?
आ
नाही नाही, अशीच माग लागून आली का? मग तुम्ही बोलायचं ना तेव्हाच माझ्या बाजूने जरा.
अगं बाय कसं बोलायचं, अगं माझ्याच अंगावर येते ती.
अंगावी ती, अंगावी ती, मग मला पण माझ्या बी तावडीत गावल्या, मग मी तिला सुट्टी देती वय.
मग अगं म्हणून तर
हा माझ्या खानदानावर जायला अजून माझ्या खानदानाचं नाव तर नाही कुणी काढलं ना, आता हिला खानदान काढते वय माझं, मग मी काढल्यावर जमल का?
अगं माझ्या पोटात राहीना म्हणून तुला सांगाय आले बघ. आणि ती म्हणती नुसती उंडग्यागत बसून राहती, सकाळी उठत नाही, स्वयंपाक करत नाही, आयतं खायला बसती.
काय काय म्हणले अजून? मग कोण हिची आई येऊन करते काय हिची? मग नाही ना, हिची आई येऊन करते काय तुम्हाला दिसत नाही का?
हा
तुम्ही पण मग म्हणायचं ना तिला, तुम्ही बेवायचं बोलायचं ना.
बाया
अहो ती तशीच आहे आते, तुम्ही 2-4 दिवस गावाला गेलता ना, आता माझा नुसतं भुगा पाडला, बसून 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 घरात हे नाही करायचं ते नाही करायचं. मग तुम्हाला दिसत नाही का कोण काम करतंय कोण नाही करत?
अगं लय बारा बोड्याची आहे.
अहो हाय बाऱ्या बोलायची, मग तुम्ही बी तिथंच दाबायची ना तिला, जिथल्या तिथं शब्दाला उत्तर द्यायचं ना.
अगं ती काय ऐकती का माझं?
ऐकती का म्हणजे आता ती माझ्या तावडीत माझ्या तोंडावर बोलली पाहिजे ना तिला, माग कशी हे जडली होती ना, त्यामुळे ती आता न्यार आली बाई जरा, म्हणून तुमच्यापाशी कुचुबुचू करतीये.
म्हणून तर मी तुला सांगाय आले ना. हा तुला घाबरती जरा वाय.
मला काय बोलती नाही तर ती मला काय घाबरते, माझ्या देखता बोलू दे ना, मग सांगते. अजून काय काय म्हणली?
काय सांगू तुला बाया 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 बाया.
काय म्हणली आता? बाया बाया सगळं सांगा काय काय, तिचं एकदाच फैसला पाडती काय आहे ती, नाही तर घेते भावाला नाही बापाला बोलवून आणि तिचं काय आहे ती एकदाच मिटावती. मग
ती म्हणती ना मोक्करवानी हात धरून आली, काय सुद्धा आणलं नाही, हुंडा नाही, भांडी नाही, कुंडी नाही, हा काय सुद्धा आणलं नाही.
आणलं नाही म्हणजे आता तू हात धरून आली का मी हात धरून आली म्हणा?
तिचा बाप असलाच आहे, तिची आई तसलीच आहे, तिची आई शिकविती, तिचा भाऊ शिकवितो.
अगं तुला लाज वाटू दे म्हणा माझ्या बापाचं नाव काढायला, माझ्या बापाची तिच्या बापाची कुठं बराबरी करता म्हणा. तू काल नाही आली की लागली का म्हणा मला शिकवायला, पण तुम्ही बी बोलायचं ना माहित जरा.
अगं बोलले की मी,
हा तुम्हाला कळत नाही का ती काम करते का मी काम करते? कोण काम करत?
अगं कळत आहे की, कळत आहे की. आता मी काय काय करणार, मला आपलं जेवाय कुठं मिळेल तिथं मी खाते.
हा मग तुम्ही मला एवढं सांगत तर इथं तिथंच तिला त्या शब्दावर दाबली असती तर मला काय सांगायची गरज होती का?
आता बाई दाबली तरी ती ऐकतच नाही ना.
अगं म्हणून तुला सांगाय आले, तू ग माझी गुणाची ग सून माझी.
अहो गुणाची सून पण तुम्ही बी बोलायचं मग म्हणायचं ना ती बी करते ती बी पाठपासून कामच करते ती बसली का?
अगं म्हणले की मी आता मला काही दिसत नाही बाई, तू किती काम करते.
हा
पहाटेची सकाळची उठती, शानपाणी काढती, धारा काढती.
नाही नाही
हा
नाही मग मला बोलू द्या ना आता, माझ्या तोंडावर बोलू द्या, मग मी पण दाखवते माझा इंगा काय आहे ती. मग काम करते का नाही करते दाखवते ना तिला पण, करते का नाही करते ती.
नाही नाही, तिला दाखवत जरा तू काय त्याशिवाय.
हा बघते किती. जा तुम्ही आता उन्हात इथं बसून सावलीला बसा जाऊन, मी बघते आता तिला.
हा ऊन लागतंय. हा हा घे तू जेवण बिवून.
जा.
हा हा येते मी.
हो हा हा. काय बाई त्याला आज पेचच नाही बोलावं काय, आणि काम कोण करताय आणि कोण नाही करताय. नुसता चुना घालती, नुसती बोंबलत राहती कामाच्या नावाने बोंब, पण नुसती बोंबलत राहती, हे नाही केलं आणि ते नाही केलं. आणि ही म्हातारी एक म्हातारी इथं आली की लगेच सांगते, सगळं सांगते. म्हातारीला बी बोलायचं कळत नाही, तर काम करून करून नको झाले नुसतं.
अश्विनी जेवलीस का?
आले का आत्या?
होय आली की.
घ्यायचं पाणी घ्यायचं.
द्या की बाई.
बरं, कुठे गेलता? लय ताण लागली वाटतं. हा का, घ्या ना प्या ना.
बस.
कुठे गेलता सकाळच्या पारी?
गेले ते तिच्याकडे,
कुणाकड?
त्या सटवीकडं.
भटक भवानीकड वे.
होय.
काय म्हणली मग?
काय म्हणली?
हा
अगं काय सांगू तुला, काय तुला शिव्या देते ती.
का का कशासाठी?
अगं म्हणती नटुरी नुसती नटाय पाहिजे, झँगप्यांगला हराया पाहिजे, काम नाही करत.
का ती आणून देते का मला? तिची आई आणून देतो का बाप आणून देते? अशी म्हणली का? जाऊ का मी तिच्याकड?
जा जाच तू.
हा माझ्या काय दाग दागिनावर तिचं लक्ष आहे का भटक भवानीच?
आणि तुझ्या बापाने काय दिलंय, भावाने काय दिलंय, माझ्या बापाने सगळं दिलंय.
हा माझ्या बापान काय दिलंय तुला? काय चौकशी पडली म्हणा? माझ्या बापानं सर्व दिलंय. ओ बघा ना ती कशी भटक भवानी बोलत असते माझ्यासारखी, मला सारखी टोमणं मारत. मग तुम्हाला काय बोलता येत नव्हतं का?
अगं बोलले की मी, अगं मस्त की म्हणलं तिच्या बापाने बी दिलंय, पण ती काय ऐकती होय माझं?
हा काय दिलं म्हणलं तू?
पण आई तू सांगायचं ना मग, तू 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 काम कर म्हणा, माझ्या बायकोला काय बोलायचं काय संबंध आहे मग?
नाही ना संबंध.
ते उठून सुटून माझंच नाव काढत असते. काय तिचं गुतलंय मायापाशी?
अगं लय शिव्या देती.
हा
अगं माझ्याकडे मोबाईल नव्हता, नाही तर व्हिडिओ काढून आणला असता बघ.
बघा म्हातारी खोटं बोलणार नाही. तुम्ही काय करायचं ते ठरवा आता.
नाही नाही, मी बघतो, दादालाच सांगतोय. म्हणजे मला पटत नाही, म्हणजे ही बी काम करते ना, असं आहे का मग?
हा
काय हे
हिला काय
असं नाहीच म्हणाय पाहिजे.
माझ्या नवऱ्यानं केलंय, काय तिच्या बापाने केलंय का
मग
आणि मग तेच की, आता तुझा नवरा पार्लरला लावतो, तू जाती, हिच्या का पोटात दुखावं ग, आणि तू नखरे करते, तुला आवडतं
तिच्या नवऱ्यानं मला केलंय सांगा बर. हा मग मग मला चांगलं दिसायला नको आहे ना हो, सांगा ना.
मग बरोबर आहे ना.
मग मग तिला काय होतंय? तिथं गावाला राहते, गावंडळ कुठली, स्वतःच करणं शान कारण घाण काढ हेच करत असती.
म्हणून तर तुझं ही असं चांगलं राहणं बघ, तिला बघवत नाही, जळती तुझ्यावर.
अगं ती जळती, ती काळी आणि तू गोरी ना म्हणून लय जळती ती, माहिती का?
तिला म्हणा तू रोज फॅरन लावली लावत जा, नाही तर डब्यात बस म्हणा.
हा नाही नाही, मी सांगतो ना दादाला.
बापरे, हे असलं ना मला पटत नाही अजिबात.
नाही नाही, तू अजिबात टेन्शन घेऊ नको, मी बोलतो त्या संग, जे होईल ते होईल, भांडण तर भांडण.
मी जाणार आहे तिथं आता, मी जाणार आहे.
पण आई खरं आहे ना?
जास्त खरंय तर मी का खोटं बोलू?
अहो तुमचे काय, तुम्ही तर बोलताय तुमच्या आईवर लक्ष तुमचं नाही काही विश्वास नाही तुमच्या आईवर.
नाही, मग माझी आई कधी खोटं बोलत नाही, मला माहिती आहे. हा आहे ना, मग माझ्या आईवर माझा नाही तर मग कोणाचा राहील विश्वास? नाही बघतोच मी, मी सांगतो त्या दादाला. मग हिला बोलायचं काहीच संबंध नाही ना.
नाही संबंध.
मग मग काय संबंध आहे?
हिचा आईबाप काढायचा काय संबंध आहे तिचा?
देव अगर नाही देऊ तिच्या आई बापन काही, पण मग दिलंय ना त्यांनी.
आणि काम करते किती, आणि म्हणते नटोरी.
मग किती आता
मी काल शेण काढलं का नाही सांगा बरं?
हो हो.
येत नाही तरी काढलं, धारा पण काढल्या.
अगं म्हणते नटोरी भवानी नुसती नटून मिरवाय पाहिजे, असं असं करायला लाली काय लावते.
हा नटू दे म्हणा, मला काय करायचंय म्हणा. नाही मी तिला बोलते.
तुझ्या बायकोला जर समजून सांग, काय माझ्या बायकोला शेत तिरे
आ, काय म्हातारीला विचारा बरं, कसल्या शिव्या देते, घाण घाण शिव्या देते.
नाही नाही, तो मी बायकोला समजून सांग काय मग म्हातारी
मी काय तसं केलंय व्हय?
आई
ना मजा आता मा
पहाटेपासून मी काम करते आणि मग ती कामच करत नाही, हात धरूनच आली आहे, काहीच आणलं नाही, म्हणजे काय मोकळीच आली का मी?
चोराचे उलटे बॉम्बा, राहू द्या, चोराचे उलटे
बावळट आहे का?
हा
बॉम्बा.
काय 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 आता सांगा की तुम्ही बोला की.
मग
हा नाही तसल्या शिव्या देते या, नाही तसल्या शिव्या देते.
भाऊजी मी कशाला शिव्या देते, हीच मला शिव्या देते.
आत्याने मला मगाशी येऊन सांगितलंय.
मग आता काय केलंय, आता काम तर चालू ना.
काय केलंय म्हणजे तुम्ही शक्तीला काय शेत देता म्हातारी जवळ?
मी तेच म्हणतो, हिला काय शिवाय द्यायची आई जवळ आहे, वहिनी.
मी कधी शिव्या दिल्या ते?
होय म्हातारे,
दिला का नाही शिव्या?
होय,
कधी शिव्या दिल्या ते आत्या? मी
मला शिव्या दिला का नाही आत्या? तुम्ही बोला की.
दिल्या की दिल्या.
आत्याने दिल्या ते. आत्या तुम्ही खरं बोला, हिने शिव्या दिल्यात का नाही मला?
तू मागे सर, मागे सर, 2 मिनिट बोलले. तू हिने शेत दिल्या की जवळ?
हो,
तो दिला शेत जवळ?
कोणी आत्या मी कधी शिव्या दिल्या हो?
तवा नाही का दिल्या? काय खोटं बोलती बाई.
आत्याने सांगितलं मला येऊन की ही तुला लय शिव्या देते या.
आणि आताने सांगितलं मला ही शिव्या देते म्हणून.
मग आणि मग मी काय म्हणतो,
मी कधी शिव्या दिल्या आत्या?
काय ग?
कधी शिव्या दिल्या आत्या?
ऐका वहिनी, काय भांडत तुम्ही डायरेक्ट भांडा ना, म्हातारीला काय मध्ये घेता?
अरे म्हातारीच ते म्हातारी सांगितले म्हणती मला आता.
म्हातारीने सांगितलं येऊन.
मग तुमचं आहे ना, एकमेकांना नाही पटत ना, मग तसं करा सांगा ना मग.
ऐका तुम्ही, मी काल तिथं धुणं धुत होती, माझ्या जवळ आली म्हातारी, उन्हातानाचं तिथं बसली. म्हणलं कशाला आली? तर म्हातारी मला म्हणली की तुला म्हणती मूक हात धरूनच आली या, मोकळीच आली या, काहीच आणलं नाही आणि ती तसलीच आहे आणि ही असलीच आहे. मी कसली आहे?
गप बसा वय.
कामच करत नाही म्हणजे मी काम
अ वहिनी वहिनी
काय तू म्हणली तिला तसं?
करत नाही का? हा
अहो भाऊजी तुम्हाला काय कळतं का?
उलट वहिनीच म्हणलं तसं.
मी बोलू का? मी 4 दिवस आले इथं बसायला राहायला, तर तुम्ही असला आरोप लावताल असं मला वाटलं नव्हतं
मग
अगं नाही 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 नाही, तुझं लय दिवसापासून मी पण ऐकते या.
भाऊजी.
तू नाही तसल्या शिव्या देते, घाण घाण, जाऊ द्या मरू द्या, जाऊ द्या
अगं
अ वहिनी
मरू द्या, पण
अगं
थांबा, अ वहिनी वहिनी आता
आता असं नाही सोडणार तुला.
अगं ताई ऐक, ताई ताई ऐक, मी तसं बोलली नाही ग.
काय म्हणायची तुझी लायकीच नाही मला.
अगं मी बोलली नाही. अ आत्या तुम्ही काय बावळटवाणी काय दोघीच्यात भांडणं लावताय?
वहिनी बोलतात ना, तीच बोललेली.
अगं मी खरंच नाही, तू भांडणं लावत नाही.
मी कशाला भांडणं लावते?
तू म्हणली ना मला ही शिव्या देते, मी आताच आली.
हो
म्हातारे एक मिनिट ऐक, हे दोघी जणी नक्की तुला शेत दिलं ते जवळ?
अगं ही
हो,
खरं सांग.
आपल्यात भांडणं लावते.
दिल्या होत्या.
म्हातारी दिल्याच होत्या म्हणती.
दिल्या होत्या मला शिव्या.
आई काय खोटे बोल मी नाही देत ना.
आणि मग तुझ्या बायकोला जर समजून सांग ना काय बने.
माझ्यासमोर नसती बोलली का मग?
मी कशाला दिल्या शिव्या?
माझ्यासमोर नसती बोलली का?
ही म्हातारी ना कुणी शिव्या दिल्यात ग? तू पुढे ये अशी, तू मागं सरू नकोस म्हातारे. कुणी शिव्या दिल्यात?
हा ही भांडणं
तूच दिल्या,
हिने दिल्यात का?
लावत्यात.
मी कोणाला शिव्या दिल्या का?
तूच दिल्या.
तर वर
बघितलं का?
बघितलं कोणी
बघितलं का?
टाकाली तू डोक्यात आणि
आई पाय
बघितलं का?
मेंदू काढायला आली.
बघितलं का?
बघितलं का?
हा मी कधी शिव्या
बघितलं
असली म्हातारी,
दिल्या ते? मी कधी शिव्या
हो का माझ्या बायकोवर आरोप
हिला
दिल्या हिला?
करता?
हिलाच बघवत ना आपला परपंच.
नाही नाही, मी कधी शिव्या दिल्या?
कशाला ग लेक काढून ठेवायचं तुझं दोन दोन आमच्या मुळस्थानी? तुला परपंच बघवत नाही तर कशाला दोन लेक काढलं? वांगटीत बसायची ना तिथं थाप लावून तुझी. हा तेव्हा तुला लय बरं वाटलं. आणि आता दोन लेक आहेत.
ए, नाना, अरे काय कालवा चाललाय? अरे तो आम्ही एक तास झालो इथं खाल्ल्या माळ्यातून ऐकतो.
हे काय म्हातारीने काय भांडण लावलं त्यांच्या दिलं का नक्की मला माहिती
अरे तुमचं तुमचं घर आहे का गावातलं माहिती आहे.
आओ मामा, मामा ऐका, हिला ना लेकाचा सुनाचा परपंच बघवत नाही, मग हिनं वांजुटच राहायचं ना, कशाला लेकाला जन्म द्यायचा सांगा बर.
अरे असलं काय
म्हातारीच कळी लावून राहिली.
म्हातारी बघ.
नाही नाही, म्हातारी काय आलं वयात कळी लागली तुमच्या
थांब
अगं बाया बाया,
बायका त्यांची आपल्या दापा ना, म्हातारी
ए थांब थांब, तू शिव्या दिल्या का
मग आम्ही
काय म्हणली तू?
मला काल?
दापीत नाही का आमच्या बायका?
ओ थांबा भाऊजी, तुम्ही तू काल मला शिव्या दिल्या का?
थांब थांब,
अगं मी कुणाची शपथ घेऊ, मला शपथ घ्यायला पण येत नाही, आता मी कसं हे
ए नाना,
अगं थेरडे, मी कधी हिला शिव्या दिल्या?
डोकं फोडून घेऊ का?
ए नाना, ते
कधी शिव्या दिल्या मी?
दिले नाही वे
म्हातारीला काय
अगं लाव्या
माझ्यापाशी.
बोलतो तू राव?
लाव्या करू नको, संसाराचं असं वाटोळं करू नको.
अय पुरी,
नवरा मी आला तुझ्या कदा समेत.
तुम्ही नका
अगं
अगं लय,
हा नाही दिल्या म्हणजे आमच्या दोघी जावा जावा ते भांडणं लावून
तुला सांगितलं तेव्हा दिल्या नाही का शिव्या? तिला बघते म्हणली मी लाव, मी जाऊन बघते म्हणली.
अगं ऐक ऐक ताई, ऐक ऐक ताई ऐक, हिला नाही एकटीला फक्त प्रॉपर्टी पाहिजे, हिला खायला फळ फ्रूट बसायला, मग कशाला आम्हाला यायचं, आमच्या घरापर्यंत कशाला यायचं?
लेकात ते भांडणं लावायचंय का तुला? अगं काडी लागू दे तिच्या प्रॉपर्टीला, पण तू भांडण कशासाठी लावती?
आता मी सांगाय गेले की लगे भांडताय, शिव्या कर देताय.
अच्छा या म्हातारीचं काहीतरी करावं लागेल, म्हातारी वाटोळं करावं लागली प्रपंच, तुला सांगतो.
हा
आहे बरं, तुला आमचा संसार देखत नाही का
घे अ
बघू दे त्या दोघांना, बघू दे त्या म्हातारीचं.
तसं सांग.
चल आपण पण जाऊ,
आपण तर सांभाळणारच नाही आता हिला.
हा
मी पण जाणार आहे, नाहीतर मी माझ्या माहेर चले.
तुम्ही कुठे चालले बावळा ठेक काय
हो
कशाला?
काय माहेराला
ही तुमची आई कसली
झालं काय?
ही नवरा कोण सांभाळायचं?
अगं मी काय दुश्मन आहे वय तुमची?
असू दे, मी त्यांना पण घेऊन जाणार. अगं दुश्मन आहे, तू
तिला त्या सोडून
हा
थांब इथंच एकटी, हिला घराच्या बाहेर काढा.
आई तू खरं सांगतो, चुकलं तर मान्य कर, तुला सांगतो, नाही तर पुढं तुला सांभाळणार नाही तर परत बोलून द्यायचं नाही माझ्याने.
हा
तू जर सुना सुनात खरंच कळ लावली असेल तर
कळ लावली का?
एक मिनिट, मी आजी समजून मी सांगतो.
खरं सांग, माफी माग त्यांची.
आजी तिचं हिला सांगत नाही, हिचं तिला सांगत नाही, गप दोघा घरी गप
अहो पण
अहो
तुकडे खाता येते का?
बोलतच नाही ना त्या.
पण तसं नाही, ते तुम्हाला कळा ना काही. तू खरे कळ लावली असेल दोघींची माफी माग, नाही तर तू बरी सुट्टी नाही हानते बरं का तुला धरून, मग आम्ही मध्ये नाही येणार, तुला सांगतो.
हा
काल मला तिथे येऊन गप्पा सांगते, लाज वाटली पाहिजे ना म्हातारीला. ही म्हातारी नाही शानी आमची.
म्हातारी चित्र फिरवणार ना तुमची.
हा
बघ ना राव, घेणे तो का भाव
बघा ना.
हा
चांगलं चाललंय, तिथं कुठं तरी 20 फूट घालून द्यायचं आणि वाटोळ करून टाकायचं, भांडणं मारामारी झाल्या पाहिजे, दोघं व्हायला निघाले पाहिजे.
आओ ऐका ना
इथं गंमत झाली, घरच्या तुकडे मोडायचे, गावातल्या शेळ्या वाळ्याची
म्हणजे
भाऊजी, भाऊजी
अशीच गंमत झाली हो.
म्हातारीला काय वाटतं, 6 महिन्याच्याकडे राहा, 6 महिन्याच्याकडे राहा,
हिला कसं वाटतं,
अरे कुठं राहणार एकत्र राहणार तर कुठं राहा.
असं नाही जमणार. मग तेच म्हणतो ना,
आव खाती ना आता काय गोडीनीच आहे की तिला कशाचं दुःख आहे का? पण तिला कशाला असली खोड पाहिजे?
तिला आम्ही जाग्यावरती चहा भाकरी जेवण देतोय आणि असले चोगले करतोय
अरे ना ना, आम्ही जातो येतो बघतो ना, दोन्ही सुना चहा देतात पाणी देतात. अरे एवढी सेवा अजून काय करायची आहे म्हातारी?
मग ठेवली ना.
आणि हिला ना बघवत नाही.
म्हातारीच्या अंगात खोड दिसते रे मग नाना, 100%.
मात्र तू यांची माफी मागणार आहे का नाही तू सांग, तो कळ लावली असली तू.
चुकलं माझं.
काय चुकलं म्हणते अगं?
चुकलं म्हणजे आधी काय आई सोडून कुठं जात होती काय नरकात होय ग? हा भांडण लावतीये तुला तो वाटतंय का लोकांच्या लेकरांच्या संसाराचा तो अगं विचार करा
हा चुकलं म्हणते,
अरे अक्षय जाऊ दे बाबा,
नाही? हा
जाऊ दे.
चुकलं काय बोललो असं तुला बी हे काय आज म्हातारी पाय आपलं खून पडायची ना येड्या हे बायान
नाही मा बी चुकलं असेल दादा, काय
अगं म्हातारे,
पाहिजे.
अगं हिला काय वाटत नाही,
आता आमच्या दोघीत आम्ही समजदार आहे म्हणून आमच्या दोघीत लावले भांडणं. दुसऱ्याच्या संसारात असं दुसऱ्याच्या सुनांना बायकांना सासांना जाऊन असं फुगवू नको.
हिला घराच्या बाहेर नाही, हिला हिला अजिबात घराच्या बाहेर जाऊ नका देऊ, गेट
हा
हिला कुलूपच लावून ठेवते ह्या म्हातारीला.
लावीत जा, नाही ही दुसऱ्याच्या घरचे भांडणं घरी आणि
आता चुकलं म्हणली ना हो.
चुकलं म्हणलं काय नाही,
चुकलं नाही तू, तुझं शेपूट कधीच सरळ होणार नाही म्हातारे. दुसरी तिसरी वेळ आहे आमची भांडणं लावायची. हिला घरातनं बाहेर नाही तुला बसल तिथं सगळं देणार आम्ही.
नाही नाही, हिला हिला सगळं द्या बरं का, हिला आहे ना चहा पाणी जागे होते,
नाही नाही, मला
हिला सर्वांना कुलूपच लावून ठेवायचं हिला.
जेवण जागे होते, सगळं जागे होत्या. पण एक गोष्ट, हिला दुसऱ्याच्या घरी गेली नाही, दुसऱ्या सुनाची कळी लावी.
ते
म्हातारपणाला तू कशाला हिला
हे
मोकळं भांडण
असली
मोका इथंच भांडण
भांडणं
खोड पाया?
आणि नाही रे एखादी.
येतात ना.
हा?
गरज नाही सीमे नाही कामान धामाचं.
हिचं काय डोकं चालत नाही, डोक्याचं खोकं झालंय
आता मला एक म्हणायचं, ए थांब. अरे
अहो उद्या जाऊन
हिचं, हा?
एक मिनिट, एक मी काय सांगतो, एक मिनिट.
म्हणेल की माझी सून तुला अशी अशी म्हणली.
नाना, तुम्ही दोघं भाऊ समजदार, दोघांच्या बायका चांगल्या आहेत, समजदार म्हणून जमतं नाही एखादं झाल्याच नाही काठ्या कुरड.